हा, अरे ह्यो का फेऱ्या मारायला रे इथं?
माहिती काढायला पाहिजे.
मी काढतो की.
सपला की विषय.
वडा झाडाला का फेऱ्या मारायला रे तू?
वडा झाडाला फेऱ्या मारल्यावर बायकाशनी चांगलं चांगलं नवरं मिळालं की नाही, मग आपल्याला चांगल्या बायका काय मिळणार नाहीत?
अरे भावानो, झाडाला फेऱ्या मारल्यावर बायका चांगल्या मिळतात रे.
काय सांगाले?
होय, चला की चला.
अरे काय करला?
अरे त्या डीपीने सांगितलं की झाडाला फेऱ्या मारायला
चांगली बायको मिळत्या.
Dhananjay Powar.
हा.
आता त्याचं लग्न होऊन पंधरा वर्ष झाले खरं.
हा?
हा,
अहो एकदम तरणबाट दिसते की.
आत्ताच फेऱ्या मारून गेला की.
कोण सांगितलं तुला?
डीपीनं.
तुझं लग्न होऊन पंधरा वर्ष झालं ना रे?
होय.
पोरांनी काय सांगायलास तू?
या झाडाला फेरी मारल्यावर लग्न बायको चांगली मिळत्या.
मग आता झालंय ना तुझं लग्न?
झाले की ती मला चांगली मिळाली नाही. मला बिन दुसऱ्या बायकोची अपेक्षा.
आम्हाला पण चांगल्या बायकोची आशा.